आला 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 autowala Vicky मंडळी तुमच्यासाठी महिंद्राची एक खास गाडी आहे, तिचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मंडळी ज्यांचा ज्यांची फॅमिली मोठी आहे, ज्यांची शेतीची कामं मजबूत आहेत, म्हणजे ज्यांचा नाजूक कारभार नाही, ज्यांचा दांडगा रांगडा कारभार आहे ना, त्यांच्यासाठी महिंद्राची एक नऊ सीटर गाडी, नाईन सीटर गाडी, नऊ जण बसतील अशी आरामात एक भरपूर बॅगी स्टाईल गाडी अशी असणारी डिझाईन असणारी गाडी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. मंडळी गाडी जर बघितली ना तुम्ही, गाडीचा नादच नाही हो. म्हणजे मला सांगा, नाईन सीटर गाडी ती पण तुम्हाला तुमच्या खिशाला परवडणाऱ्या किमतीत, किंमत तर मी सांगणारच आहे हो, पण गाडी अशी आहे ना मंडळी, सिस्टीम आतली सगळी, स्पेस महत्त्वाचा, लेगरूम त्यातल्या बच्चे कंपनीसाठी सामान ठेवण्यासाठी मधली मागची सगळ्या मागच्या कंपार्टमेंटची जागा आणि गाडीचं एकूण बांधणी ही जर बघितली ना, त्यात महिंद्रा आहे हो, त्याच्यामुळं ही महिंद्राची गाडी आहे ना, ही नाईन सीटर गाडी, ज्यांचा मागाशीच म्हटलं मी नाजूक कारभार ज्यांचा नाही, ज्यांचा रांगडा कारभार आहे का नाही त्यांच्यासाठी, आणि ज्यांची फॅमिली मोठी आहे त्यांच्यासाठी ही गाडी सर्वात बेस्ट आहे. आपल्या भारतात मंडळी काय माहिती आहे का, अनेक जण एकत्र राहतात, आजही राहतात हो, हे खरं आहे, आणि जरी एकत्र राहत नसले तरी शेजारी शेजारी त्यांची घरं आहेत आणि त्यांना असं वाटतं की आपल्या दोघात एक गाडी असावी, वेगवेगळी गाडी नको. दारात घरं जरी वेगळी असली तरी गाडी एक दारात असावी ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही गाडी आहे ना महिंद्राची नाईन सीटर गाडी सगळ्यात बेस्ट ऑप्शन असणार आहे. आणि ही गाडी तुम्हाला मी आता पुढं सगळ्या ह्याचं डिटेल दाखवणार आहे, ह्याचं चाक किती इंचाचं आहे, गाडीतलं आतलं डिटेलिंग कसं असणार आहे, आउटर काय काय ह्याच्या गोष्टी आहेत, सगळ्या सगळा डिटेल व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे पण आवर्जून हा तुमच्यासाठीच असणार आहे. ज्यांची शेतीची कामं असणार आहेत ना, ज्यांना शेतात बाबा गडी न्यायच्यात, बायका कामाला न्यायच्यात, शेतातली काही ओझे आणायच्यात, डेली बेसिसला काम आहे, ज्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, ज्यांचा मित्रपरिवार मोठा आहे, ज्यांना लेह लडाखला जायचं आहे, सारखं सारखं मधनं कुठेतरी फिरायला जायचं आहे, कोकणला जायचं, कुठे जायचं आहे, त्या सगळ्यांसाठी ही महिंद्राची एकमेव गाडी अशी आहे की जी या सेगमेंटमध्ये आत्तापर्यंत सगळ्यात बाप गाडी आहे. ही गाडी मंडळी जास्त दिसत नाही, पण ही गाडी ज्यांनी घेतली आहे ना त्यांच्यासाठी ही गाडी खतरनाकच असणार आहे गाडी. आणि ज्यांनी घेतली आहे, ज्यांची आता गाडी आहे ना, त्यांचा रिव्ह्यू तर खतरनाक आहे मंडळी, म्हणजे त्यांच्यासाठी ही गाडी अगदी वर्थ it आहे, अशा पद्धतीची ही गाडी आहे. तर चला, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपला autowala चॅनल सबस्क्राईबचं बटन दिसतंय, बटनावर प्रेस करा सबस्क्राईबच्या, कारण पुढचे व्हिडिओ तुम्हाला असेच मी घेऊन येणार आहे. चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही. गाडीचे पहिल्यांदा आपण बाहेरचे डिझाईन बघू, मग आतमध्ये सगळं तुम्हाला इंटरव्ह्यू मी दाखवणारच आहे हो. चला मंडळी, महिंद्रा म्हटलं की मजबूती, महिंद्रा म्हटलं की टणकपणा आणि नाजूकपणा अजिबात नाही, सगळा कसा दांडगा कारभार. चावीसुद्धा महिंद्राची बघा माझ्या हातात केवढे, म्हणजे माझा मोबाईल एवढा आहे, चावी कुठपर्यंत आली बघा, जाडी बघा मोबाईलची, हे चावीची कशी आहे बघा. दोन चाव्या ॲक्च्युली ह्या गाडीला येतात महिंद्रा निओ प्लसला. एक साधी चावी आहे त्याची फक्त तुम्ही लॉक उघडू शकता, आणि ही बटन चावी ज्याला आपण ॲटोमॅटिक किंवा ज्या पद्धतीनं वेगळी चावी अशी म्हटली जाते. हे बघा, ही अशी एक चावी आहे, याला तीन बटन्स आहेत, लॉक, अनलॉक आणि मध्ये स्टार. तर ह्या पद्धतीने ही चावी येते. चावीसुद्धा अशी आहे ना चावी, म्हणजे दणकट चावी ज्याला म्हणतो ती चावी. तर मंडळी इंजिन ह्या गाडीचं असं आहे, एकवीसशे चौऱ्याऐंशी सीसीचं ह्याचं इंजिन आहे, साधारण टू पॉईंट दोन लिटरचं मोहॉकचं डिझेल इंजिन ह्याला म्हटलं जातं, या पद्धतीचं आहे. आणि अंदाजे एकशे वीस पी एस हॉर्स पॉवर याची आहे.
दोनशे ऐंशीचा एन एम आहे ह्याचा आणि सिक्स स्पीड मॅन्युअल असं हे इंजिन आहे आणि याच्यामध्ये रिअल व्हील ड्राईव्ह आहे. आणि ह्याचा जो प्रकार आहे म्हणजे पेट्रोलचा आहे काय डिझेलचा आहे, तर ही गाडी पूर्णपणे डिझेल मॉडेलमध्ये येते तुमच्यासाठी. त्याच्यामुळे महिंद्राच्या बहुतांश गाडी ह्या डिझेलमध्येच जास्त चालतात त्यात. आणि यामुळे काय होतं, आणि हा जर पुढचा एक पोर्शन तुम्ही बघितला इथला, ह्याला क्रोमिंग फार कमी आहे. म्हणजे इकडं ह्या साईडला जर तुम्ही लाईट बघितली गाडीची तर ही काय तुमची एल ई डी लाईट नाही आहे, ही रेग्युलर लाईट ह्याला दिलेली आहे. पण लाईट ह्याची फार उत्कृष्ट अशी लाईट आहे. दुसरी गोष्ट अशी, एकवीसशे चौऱ्याऐंशी सी सीचं इंजिन असल्यामुळं काय होतं मंडळी माहिती आहे का, मी तुम्हाला आत्ता सांगतो, साधारण तुम्ही शेतातलं काम करा, तुम्ही नऊ माणसं घेऊन जावा किंवा तुमच्या गाडीमध्ये काही हेवी काही वस्तू तुम्ही ठेवलेल्या आहेत शेताच्या निगडीत काय असेल त्या, कसलाही उबडखाबडचा रोड असो, कसलाही दगडाचा रोड असो, कितीही मोठा चढ असो, कितीही मोठा उतार असो, गाडीत ओझं असो नाहीतर नसो, ही गाडी एकवीसशेचे इंजिन ज्याला आहे ना ह्या ज्या गाडीला ह्या गाडीला तुम्हाला गाडी कसलीच ऐकणार नाही. फक्त एकच आहे, सी सी जास्त आहे त्याच्यामुळे गाडी स्पीडनं पळवायची नाही आहे, निवांत चालवा, निवांत या. आणि ऐंशी पंच्याऐंशी सी सीला जर हे ॲव्हरेज म्हणजे तुमचं स्पीड असेल ना तर ज्यांची गाडी आहे त्यांनी मला आत्ता सांगितलं की साधारण कंपनीचं ॲव्हरेज आहे चौदा ते सोळाचं, पण त्यांनी अठराचं ॲव्हरेज काढलेलं आहे. आणि त्यांच्याच एक आसपासची त्यांची एका मित्राची गाडी सेम अशीच आहे, त्यांनी वीसचं ॲव्हरेज काढलेलं आहे. अर्थात ते त्यांनी बघितलेलं नाही आहे, पण गाडी जर तुम्ही चालवता व्यवस्थित तर आरामात एवढ्या मोठ्या इंजिनच्या ताकदीला सुद्धा ही गाडी तुम्हाला कंपनी जरी चौदा सोळा ॲव्हरेज देत असली तरी ज्यांची गाडी त्यांनी स्वतः अठरा ॲव्हरेज काढलेले ते मी पण बघितलेले आणि काहींनी वीससुद्धा ॲव्हरेज काढलेले. त्याच्यामुळं एक ओल्ड स्कूल टाईप जी गाडी म्हणतो आपण की ज्याला फार हे नाही आहे, फक्त मजबूती, गुणवत्ता आणि क्वालिटी आणि बांधणी गाडीची ही जर मजबूत असेल ना तर ही गाडी तुमच्यासाठी सगळ्यात उत्तम आहे. आणि त्यातनं जर तुमची फॅमिली जॉईंट असेल ना किंवा जर मोठी फॅमिली असेल तर विषय सोडून द्यावा, ही गाडी तुमच्यासाठी बेस्टच आहे. चला तुम्हाला अजून बाहेरच्या काही गोष्टी दाखवतो. हे आरसे त्याचे ह्या पद्धतीनं चाक बघा केवढं मोठं आहे या गाडीचं. हे टॉप मॉडेल आहे, हे पी टेनमध्ये एक पी टेनचं हे टॉप मॉडेल आहे, महिंद्रा निओ प्लसचं हे टॉप मॉडेल आहे. याला कडेनं ह्या गोष्टी हे दिलेल्या आहेत अशा. आता टॉप मॉडेलमध्ये काय ते सांगतो तुम्हाला. हँडल हँडल बारसुद्धा तुमच्या गाडीचा कलरच आहे. आता ही गाडी ब्लॅक आहे त्याच्यामुळे एक वेगळा ह्याचा एक ऑरा ह्या गाडीचा वेगळाच आहे ब्लॅक कलरचा. हँडल बारसुद्धा तुम्हाला ब्लॅकमध्ये दिलेला आहे, हा सगळा बघू शकता तुम्ही. आणि हे जे फुटस्टेप आहे त्याला हे तुम्हाला हे दिलेलं आहे, स्टँड दिलेलं आहे. हे ॲल्युमिनियमचे पूर्णपणे, म्हणजे ह्याचा आवाज बघा काय आहे, तुम्ही साऊंड बघितला असेल तर पूर्णपणे मजबूत आहे ह्या गाडीचं. हा जो सेक्शन आहे इथं तुम्हाला मी आतलं तर तुम्हाला दाखवणार आहे, पण इथून सुद्धा ही काच उघडू शकता तुम्ही हवेसाठी. म्हणजे असं नाही की तुम्हाला बाबा मागं पूर्ण लॉकच आहे, तर अशा अजिबात नाही. पूर्ण गाडीची ही काच तुम्ही एक त्याला जेवढा दिलेला आहे तेवढी तुम्ही उघडू शकता. ह्या ज्या लाईट्स आहेत त्या तुम्हाला थोड्याशा आत्ताच्या ज्या लाईट्स चाललेल्या आहेत, आत्ता जो ट्रेंड चालला आहे तशा नाही आहेत, पण तुमचं काम चालणार आहे. म्हणजे तुम्ही ही हा सेक्शन पूर्ण बघा Mahindra, आणि त्यात Mahindra आहे, त्याच्यामुळे इथं कसं आहे माहिती आहे का, फॅशनपेक्षा टिकाऊ मजबूतपणा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट जे योग्य आहे तेच तुम्हाला या गाडीमध्ये दिलेलं आहे. कारण ही गाडी नाईन सीटर असल्यामुळं त्याला टेक्निकली काही गोष्टी जरी थोड्याशा कमी असल्या तरी ह्याला बाह्य ज्या गोष्टी सगळ्या सजवलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये काळजी अशी घेतलेली आहे की ही गाडी तुम्हाला रफ अँड टफ ह्या लेवललाच त्यांनी सगळ्या गोष्टी याला दिलेल्या आहेत. आता हे टॉप मॉडेल आहे त्याच्यामुळे ह्यांनी याला टायरचा एक कवर हा दिलेला आहे, ह्याच्या खालच्या वेरियंटमध्ये हा कवर येत नाही. दुसरी गोष्ट हे जे हँडलबार मी मगाशी म्हटलं तुम्हाला, हे त्यांचं नाव आहे bolero निओ plus. हा एक स्टेप तुम्हाला तुम्हाला दिलेला आहे. इथून परत सेम अर्थातच गाडी त्या बाजूने असणार आहे. इथं तुम्हाला डिझेलचं टँकचं हे झाकण आहे, ह्या साईडला लेफ्ट साईडला आहे, या साईडला चाक तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. अलॉय व्हील टॉप मॉडेलला ते दिलेले आहेत, बेस ह्याच्या खालच्या बेस मॉडेलला येत नाही ते. सेम ह्या साईडला तुम्हाला फुटस्टेप दिले आहेत. आरसा तुमचा आहे. ह्याचा एक आरशाचा असं गणित आहे, बाहेरून तुम्हाला थोडासा आरसा असा क्लोज करावा लागतो ह्या पद्धतीनं, पण यस आतला जो आरसा आहे तो आतून तुम्ही म्हणजे आर हा जो आहे ग्लास कवर जो आहे तो तुम्ही मॅन्युअली असा करायचा, ह्याला आतून काही सिस्टीम दिलेली नाही आहे, कारण आतल्या आरशाला तुम्ही आतून थोडंसं ॲडजस्ट बटन त्यांनी दिल दिलेलं आहे तिथं. चला आता ह्याच्या पुढचा एक सेक्शन आपला येतो कुठला, इंटेरियरचा. मंडळी स्टेअरिंग बघू शकता महिंद्राचं जे सिग्नेचर स्टाईल त्यांचं स्टेअरिंग आहे या पद्धतीनं सगळं. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन काय दिलेलं आहे तर फोन उचलू शकता तुम्ही इथं, तुमचा गाडीचा कुठलाही तुम्ही म्युझिक काय लावलेलं आहे तर इथं आवाज वगैरे तुम्ही करू शकता कमी जास्त. इथं काही ऑप्शन नाही आहे, इथंच तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही स्पीडोमीटर बघू शकता या पद्धतीचा, आणि मध्ये तुम्हाला काही थोडंसं डिजिटल त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत की ॲव्हरेज किती पडलेले आहे आणि काही रेंज वगैरे तुम्ही सगळं बघू शकता. त्यानंतर ए सी ए सीचा भाग आहे, इथं एक दिलेला ड्रायव्हर साईडला, ड्रायव्हरच्या शेजारच्या ड्राय बसलेल्या व्यक्तीसाठी एक दिलेला आहे आणि मिडलला ह्या दोन दिलेले आहेत. या व्यतिरिक्त मागं कुठेही ए सी नाही आहेत. ए सीबद्दल मी पुढच्या व्हिडिओ ह्याच्यात मी तुम्हाला सेक्शनमध्ये सांगणार आहे ते तसं का त्यांनी दिलेलं आहे. सीट बघू शकतो, मॅन्युअली तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे एक ऑप्शन आहे तुम्हाला मॅन्युअलचाच, ह्याला काही ॲटोचा कुठलाही बटन आपल्याला ह्यांनी दिलेलं नाही आहे. त्यानंतर इथे हँडब्रेक इथं आहे, हँडब्रेकच्या शेजारी हँडब्रेक तर असणारच आहे. मुद्दा महत्त्वाचा की महिंद्राची जी ही आहे गिअर सिस्टीम, जो मोठा गिअर ज्याला म्हटलं जातो तो पहिल्यापेक्षा थोडा आता कमी व्हायब्रेट होतो, जो पहिल्या गाड्यांना व्हायचा आता तो होत नाही आहे. ए सी नंतर खाली तुम्हाला इथे इन्फोटेनमेंट सिस्टीम दिलेली आहे मोठी, ज्याच्यामध्ये तुम्हाला पार्किंग सिस्टीम जी पण आहे, तुम्हाला रिव्हर्स जर टाकला तर इथं काही तुम्हाला कॅमेरा नाही आहे, पण तुम्हाला साऊंड बेसवर तुम्ही मागचा सेन्सॉर बेस त्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने तुम्हाला इथं तो इथं तुम्हाला बीप होतो. ए सी दिलेले आहेत, इको मोड ए सीला पण दिलेला आहे. बाकी तुम्हाला की ठेवायची जागा दिलेली आहे, बॉटल ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. अजून काही तुमच्या वस्तू एखाद्या दुसऱ्या असेल तर त्या तिथं तुम्ही ठेवू शकता. यू एस बी कंट्रोल इथं आहे तुम्हाला सगळा.
मागच्या लोकांसाठी पण इथं एक यू एस बीचा एक ऑप्शन इथं दिलेला आहे, इथं तुम्ही बघू शकता हा एक ऑप्शन आहे याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं काय मंडळी, हे जे झाकण दिलं जातं ना, आणि गाड्यांना तर झाकण दिलं जात नाही, अशी कॅप दिली जात नाही, कारण इथली सगळी माती वगैरे ह्यात जाऊन येते. ही कॅपची एक सिस्टीम, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीचा पण ह्यांनी विचार केलेला आहे तसं. आणि महिंद्रा आहे त्याच्यामुळं रफनेससह काही गोष्टींचा विचार त्यांनी फार छोट्या छोट्या गोष्टींचा चांगला पद्धतीने केलेला आहे. दुसरं महत्त्वाचं असं याच्यामध्ये बॉटल ठेवण्यासाठी सगळ्या दरवाजाला त्यांनी बॉटल ठेवण्यासाठी एक चांगली जागा दिलेली आहे. एक लिटरची बॉटल इथं आरामात बसू शकते. बाकी ह्या सिस्टीम ज्या आहेत काच खालीवर करण्यासाठी लॉकची सिस्टीम इथे दिलेली आहे. ही पण बॉडी बघू शकता तुम्ही, काचेची डिझाईन पण बघू शकता. फार काच मोठी नाही आहे, म्हणजे इर्टिगाला काय होतं, इर्टिगाच तुम्ही बघितलं असेल काच मोठी अशी थोडीशी अशी साईज मोठी आहे. ह्याला साईनी साईज थोडीशी कमी दिलेली आहे, म्हणजे जी बोलेरो निओची जी डिझाईन आहे ना तीच थोडीशी इथे वापरलेली आहे. पण तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की ह्यानं काय होतं, गाडीची मजबूती आणखीन वाढते. जेवढी काच साईज कमी असेल तेवढी गाडीची मजबूती वाढते. मंडळी जनरली काय होतं, ही जी मधला जो पोर्शन असतो गाडीचा ना, मोठ्या गाड्यांचा, त्याच्यामध्ये लेगरूम हा विषय खूप मॅटर करत असतो. आणि लेगरूम जेवढी तुम्हाला आईस म्हणजे ती स्पेस जास्त असेल ना तेवढं तुम्हाला कम्फर्टेबली बसता येतं, तुम्हाला कम्फर्टेबली या गाडीमध्ये थोडासा आराम मिळतो. जेवढा कम्फर्ट जास्त तेवढं तुम्ही रिलॅक्सपणे गाडीचा लाँग रूटचा प्रवास करू शकता. तर ही जी लेगरूम आहे ना, ही आता आता ड्रायव्हर साईडची सीट मी सगळ्यात पुढे घेतलेली आहे आणि ही सीट एक मिडलला ठेवलेली आहे की जेणेकरून कम्फर्टेबली सगळ्यांना त्या मापाला ती सीट घेतली जाते. तर मी आता माझ्या हाईटनुसार, आता ही गाडी नवी आहे त्याच्यामुळे ह्याच्या अजून कागद तसेच आहेत, पण हा जर पोर्शन बघितला एवढा तर ही भरपूर आहे लेगरूम माझ्यासाठी तरी. माझ्यापेक्षा थोडासा कमी हाईटचं कोण असेल तर त्यासाठी आणखीनच चांगला असणार आहे. माझ्या हाईटला ही लेगरूम भरपूर आहे. आता हा जो पोर्शन आहे हा सगळा म्हणजे माझा गुडघा इथपर्यंत आहे, तुम्ही हा बघू शकता माझ्या, हे बघा हा पोर्शन सगळा उतार असल्यामुळं काय आहे मागं जास्त तुम्ही आरामामध्ये बसू शकता. मागे हेडरेस्ट याला दिलेला आहे, कडेच्या साईडला सगळ्यांना हेडरेस्ट दिलेला आहे, मिडलला दिलेला नाही आहे. तर हा जो पोर्शन आहे हा इथपर्यंत अगदी व्यवस्थित, म्हणजे तुम्ही निवांत बसू शकता. इथून पुढं जो खाली थोडंसं टेन्शन येतं पायाला आपल्या, जर ही साईज कमी असेल तर तर ते याला येत नाही. त्याच्यामुळे हा भाग एक सगळ्यात बेस्ट आहे या गाडीचा, नाईन सीटरचा bolero निओ प्लसचा, की हा जो मधला जो लेगरूम आहे किंवा ही जी सीट बनवलेली आहे ही सगळ्यात बेस्ट ह्याच्यामध्ये एक त्यांनी काम केलेलं आहे. सेम पद्धतीनं सर ह्या बाजूला एक कॅमेरा इथं या, की जर मी इथं बसतोय आता साधारण, आता मी मंडळी तुम्हाला इथं दाखवलं की ही लेगरूम थोडीशी सीट मागं होती, पण जरी ड्रायव्हरनं ही सीट पुढे घेतलेली तरी सुद्धा हे बघू शकता की हा पोर्शन माझा पायाचा हा किती इथं स्पेस तुम्हाला दिसतो आहे. आणि हा सुद्धा म्हणजे जो मध्ये बसतोय ना माणूस, सगळ्यात महत्त्वाचं, दोन्ही माणसं म्हणतील माझं, मधला माणूस म्हणेल दोघांचं दाखवलं माझं का नाही दाखवलं, तर आपण मधल्या माणसासाठी सुद्धा आपण सगळं दाखवूया. हे बघा ही दोन माणसं इथे, मी तुम्हाला आता ह्या दोन सीट्स दाखवलं. मध्ये जो माणूस बसणार आहे त्याला फक्त हेडरेस्ट नाही आहे, ठीक आहे, थोडासा तो हे होऊ शकतो, त्याला कम्फर्ट थोडासा, पण इथला जो कम्फर्ट आहे ना त्याचा ह्या दोघांपेक्षा सगळ्यात बेस्ट आहे, कारण इथं मध्ये सीटच नाही आहे. आणि जरी नसली सीट तरी इथं जे काही बॉटल ठेवण्यासाठी काही दिलेलं आहे किंवा अजून काही तुम्ही मोबाईल ठेवण्यासाठी इथं काही ऑप्शन दिलेला आहे, त्याच्याही आणि ह्याच्याही मध्ये हा जो हा लेगरूम बघा तुम्ही इथला, हा सगळ्यात बेस्ट आहे, सगळ्यात बेस्ट. म्हणजे इथं तो माणूस कसा आरामात इकडे एक पाय ठेवून बसू शकतो, इकडे पाय ठेवून बसू शकतो, दोन्ही पाय इथं मध्ये घेऊन सुद्धा तो निवांतपणे बसू शकतो. आणि ह्यासाठी तुम्हाला सीट बेल्ट तुम्ही लावू शकता, मांडी घालून बसा, कसंही बसा, पण मध्ये बसला तरी सीट बेल्ट लावून बसा. मागचा आपला एक कंपार्टमेंट राहिलेला आहे, तो पण आपण चेक करूया. चला मंडळी, शेवटचा भाग राहिला आपल्या गाडीचा हा, जिथं माणसं थर्ड पोझिशन ह्याला बसतात. मी म्हण मागाशी म्हटलं होतं तुम्हाला की ती नाईन सीटर गाडी आहे. आता पुढं दोन जणं, ड्रायव्हर शेजारी एक जण, ड्रायव्हर मध्ये चार जणं, तीन जणं सॉरी, चौथा बसू शकतो मध्ये पण कसं तरी बसेल, मध्ये तीन जणं आणि मागं चार जणं. बरोबर ऐकलंय तुम्ही, मागं चार जणं बसू शकतात, वन टू थ्री आणि फोर. आणि मागं कोण बसू शकतं, लहान मुलं बसू शकतात किंवा ज्यांची तब्येत थोडीशी लहान आहे ती माणसं आरामात इथं बसू शकतात. आणि जर कोणी नसेल ह्यातलं तर तुम्ही ही गाडी, ही सीट अशी लॉक करून, हा इथे तुम्हाला बघा हे ऑप्शन दिलेलं आहे, हा सगळा, हा इथं मागं तुम्ही इथं अडकवू शकता, इथं एक मागं त्यांना त्यांनी हुक दिलेलं आहे. सेम इकडं ही सीट तुम्ही अशी करू शकता. मी मागाशी म्हटलं तुम्हाला की रानातले जरी तुमचे काही भांडी असतील, काही तुम्ही कॅरेट आणलेले आहेत किंवा इतर काही तुमचे धान्य आहे किंवा पोती आहेत, आरामामध्ये ह्या ठिकाणी तुम्ही ह्या स्पेसला तुम्ही एकदा नुसता स्पेस बघा काय आहे. एखादा माणूस आरामात इकडं डोकं टेकून, इकडं पाय ठेवून किंवा थोडंसं हाफ मुवमेंटमध्ये पाय पसरून असं इथं बसू शकतो, इतका स्पेस या गाडीला मंडळी दिलेला आहे. त्याच्यामुळं हां, मगाशी तुम्हाला दाखवायचं राहिलं, हा जो पोर्शन आहे ना हा सगळा, इथून तुम्ही ही काच उघडून इथल्या माणसांना हवा ही तुम्ही इथून घेऊ शकता. त्याच्यामुळं हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की अनेक गाड्यांना हे नसतं, समोरच्या काचाच उघडावं लागतात किंवा ए सीच्या भरोश्यावर थांबावं लागतं, पण इथं हे हा एक ऑप्शन चांगला दिलेला आहे कारण ही नाईन सीटर गाडी असल्यामुळं. त्याच्यामुळं स्पेस जर बघितलं नाही मंडळी गाडीचा तर भरपूर आहे. नाईन सीटरला साजेशी गाडी, ही गाडी अगदी आरामात जी फॅमिली आहे मोठी त्यांच्यासाठी तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. दरवाजाला बाकी ऑप्शन काय, हे लॉकचा आहे, काय आहे तो जनरली जे काही येतं ते आणि हँडल बार एक आहे. आता हे टॉपचं वेरियंट असल्यामुळं इथं एक लाईट त्यांनी दिलेलं आहे, बेस मॉडेलला, टॉप मॉडेलला हे लाईट एक इथे इथे इथे. बाकी फार काही या गाडीमध्ये मी मागाशी म्हटलं तुम्हाला की ही एक रफ रफ अँड टफ ही गाडी असणार आहे. त्याच्यामुळे ह्या गाडीमध्ये जे काही फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटीज ह्या दिलेले पण आहेत, काही नाही पण दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी काय माहिती आहे का, Mahindra ही गाडी त्यांच्या एका सिग्नेचर स्टाईलसाठी ओळखली जाते की जेणेकरून तिचा रफनेस, तिचा एक टफनेस, आणि ज्यांना नाजूक कारभार करायचाच नाही, ज्यांना रांगडा कारभार करायचा आहे ना, त्यांच्यासाठी bolero निओ प्लस ही नाईन सीटर गाडी सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणून असणार आहे. पण पहिली गोष्ट अशी की ही गाडी कुणासाठी आता हे तुम्हाला मी अजून परत परत एकदा क्लिअर करतो, जरी मागाशी क्लिअर केलं असलं तरी.
ज्यांना फार स्टाईल नकोय, थोडीफार स्टाईल पाहिजे, पण ज्यांना गुणवत्ता पाहिजे, ज्यांना एक रफनेस पाहिजे, ज्यांच्यासाठी बाबा एक मला स्टाईल नको पण मला चार चौकात थोडंसं वजन पण वापरायचं आणि ती गाडी डिसेंट पण असली पाहिजे, म्हणजे थोडीशी ओल्ड स्कूल गाडी पण त्यातल्या त्यात डिसेंट. आणि मागाशी तुम्हाला म्हटलं होतं मी, तुम्ही ह्या बाजूला येऊ शकता, ह्या बाजूला थोडंसं इकडून जर तुम्ही अँगल बघितला हा सगळा हा सगळा तर हा जो अँगल आहे हा थोडासा तुम्हाला जुनी एक रेंज रोवर एक ते मॉडेल होतं, अगदीच जुनं नाही पण त्यातल्या त्यात तर रेंज रोवरची एक सिग्नेचर स्टाईल होती, त्या पद्धतीने ह्याचं एक डिझाईन असं मागं थोडंसं हे वळवलेलं आहे. त्याच्यामुळे ही गाडी ह्या साईडनं बघताना अनेकदा असं वाटतं की ही गाडी कोणत्या कंपनीची आहे, कारण पुढं कुठंही गाडीचं नाव दिलेलं नाही आहे, गाडीचं नाव इथेच फक्त दिलेलं आहे. त्यामुळे अनेक जण गाडी कोणती आहे ही फसतात, कारण ही गाडी फार कमी जण घेतात आणि ज्यांनी घेतली आहे त्या लोकांसाठी ही गाडी सगळ्यात बेस्ट अशी गाडी ठरलेली आहे. मंडळी, ह्या गाडीचे एक मी जे काही मिथ आहेत ना, जे लोकांनी तयार केले होते की ह्या गाडीला फक्त पुढंच ए सी दिलेले आहेत, मध्ये दिलेले नाही आहेत, नऊ नाईन सीटर गाडी आहे, मग मागच्यांनी काय करायचं, असं अजिबात मी तुम्हाला सांगतो यात काही मला तरी वेगळं वाटलेलं नाही आहे. का माहिती आहे का, जरी पुढं फक्त ए सी दिलेले आहेत, मध्ये कुठेही दिलेलं नाही आहेत ना, तरी हे ए सी खूप पॉवरफुल आहेत. म्हणजे साधारण इतर गाड्यांना एक दहा मिनटं सात मिनटं ए सी पूर्ण तयार व्हायला वेळ जातो, पूर्ण गाडी गार व्हायला हार्डली तीन ते चार मिनटं, चला एक मिनटं एक्स्ट्रा घ्या, पाच मिनटं खूप झाले. आणि आपल्याकडे जनरली काय होतं, माणसं गाड्यांमध्ये बसल्यानंतर अनेकांना म्हणजे महिलांना तर उलटाच होतात ए सीमुळं. ही गाडी एकदम हवेशीर आहे, काचा निम्म्या खाली घ्या, हवा घ्या जनरली. आणि ज्यांना ए सी पाहिजे त्यांच्यासाठी जरी चार ए सी असले ना या गाडीमध्ये तरी ही गाडी पाच मिनिटात पूर्णपणे कूलिंग होते. अगदी पाचवा सहावा मिनिट घ्या एक्स्ट्रा, काही अडचण नाही. मुद्दा हाच आहे ह्याच्यामध्ये की काही गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत की मी मागाशी म्हटलं तुम्हाला की टेक्निकली ह्या काही गोष्टी ह्याच्यामध्ये फार अगदीच तुम्हाला कमी आहेत अशा पण नाहीत, पण ज्या नाही आहेत त्याला सुद्धा त्यांनी कंपनीनं कुठल्या तरी वेगळ्या अँगलने याला कव्हर केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आहे की ही गाडी इतकीही याच्यामध्ये, हां निश्चितपणानं काही टेक्निकल थोडं कमी आहे, पण तुम्ही टेक्निकलकडे जर घुसत गेला तर तुम्हाला बाकीचे ऑप्शन आहेत. पण ज्यांना गुणवत्ता पाहिजे, ज्यांना थोडासा रिजिडनेस पाहिजे, ज्यांना एक रांगडेपणा पाहिजे, ज्यांना नाजूक कारभार नको आहे, ज्यांची फॅमिली मोठी आहे, आईस्पेस ज्यांना खेळून पिळून जायचं आहे, तर त्यांच्यासाठी ना ही गाडी सगळ्यात बेस्ट म्हणून ही गाडी तुम्ही ऑप्शन आहे. मंडळी, मी मुद्दाम खाली का बसलोय माहिती आहे का, ग्राउंड क्लिअरन्स ह्या गाडीचा दाखवायला तुम्हाला. म्हणजे आता गाडी थोडीशी अशी अशी आहे, माझे हँड मुवमेंट बघा तुम्ही, अशी आहे, ती प्लेन रोडला नाही, ती अशी आहे, तरीसुद्धा हे फुटस्टेप ठेवून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी असून सुद्धा गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स हा भरपूर आहे. त्याच्यामुळं तुम्ही कसंही कुठल्याही रस्त्याने चालवा, खाली काही तुम्हाला दगड लागणार नाही किंवा खाली कुठलीही गाडी घासणार नाही. आणि अर्थातच ही थोडीशी नाईन सीटर गाडी आहे, त्याच्यामुळं उचलूनच गाडी आहे, चाकं पण मोठे आहे, त्याच्यामुळं ग्राउंड क्लिअरन्सच्या बाबतीत तुम्ही अगदी निश्चिंत राहा या गाडीच्या बाबतीत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी किंमत राहिली मागाशी सांगायची काय, ही गाडी ज्यावेळी घेतली होती त्यांनी सरांनी, त्यावेळेस त्यांना पंधरा पंधरा लाखाच्या पुढे पंधरा हजार पंधरा लाख सोळा हजाराला ह्यांना पडली होती गाडी. त्यानंतर मधल्या काळात इंडियन गव्हर्नमेंटनं जी एस टीचा रेट जो काही कमी केला होता आणि गाड्या स्वस्त झाल्या होत्या, तर आत्ता ह्या गाडीची किंमत साधारण एक ते सव्वा लाखानं कमी झालेली, म्हणजे साधारण चौदा लाखाच्या आसपास, चौदा लाखांनी त्याच्या पुढे काही एखादी थोडीफार रक्कम तुम्हाला द्यावी लागेल.
म्हणजे साधारण एक ते सव्वा लाखाने या गाडीची किंमत आता कमी झालेली आहे. मंडळी, नाईन सीटर गाडी, एक ओल्ड स्कूल थोडाफार लुक, पण त्यातल्या त्यातही एक प्रीमियम टच ह्या गाडीला आहे, लुक वाईज कसाही असला तरी, ओल्ड स्कूल जरी मी म्हटलं तरी. आणि महत्त्वाचं असं की ज्यांना एक वेगळी गाडी घ्यायची आहे त्यांच्यासाठी नाईन सीटर गाडी घ्यायची आहे, ज्यांची फॅमिली एकत्र आहे किंवा शेतीची कामं करायची, किंमत पण त्यांची कमी आहे की त्यांचा खिसा पण थोडासा एक अगदी स सतरा अठरा पण नाही आहे. ही गाडी आहे ना, अगदी डोळे झाकून तुम्ही ही गाडी बिंदासपणे घेऊ शकता. आणि गाडी बरेच जण म्हणतात ही गाडी हायवेला पळत नाही. अरे पळवायची कशाला गाडी, तुमची नाईन सीटर गाडी आहे, ऐंशी पंच्याऐंशीनं गाडी आहे ना, आरामात तुम्हाला ही पंधरा सोळाचं सतरा अठराचं ॲव्हरेज आरामात देणार आहे. आणि त्यात खड्डे जर असतील ना तर इतर गाड्या निवांत अशा कसतरी फर्स्ट सेकंडवर चालतील, ही गाडी तुमची थर्ड फोर्थला गाडी आरामात चालणार आहे. त्यामुळे लेह लडाखला जायचं ही गाडी तुम्हाला बेस्ट आहे. तुम्हाला रानात काम करायचं आहे, बायका गाडी घेऊन जायचे, ही गाडी तुम्हाला बेस्ट आहे. वजी व्हायची गाडीच्या मागं, ही गाडी तुम्हाला बेस्ट आहे. मित्रपरिवार आहे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, कोणतंही तुमचं बॅकग्राऊंड आहे, माणसं जास्त आहेत, ही गाडी तुम्हाला सगळ्यात बेस्ट आहे. आणि ही गाडी व्यवसाय करण्यासाठी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्हाला व्यावसायिक काळी पिवळीसाठी तुम्हाला गाडी नंबर प्लेटसाठी घ्यायची, ही त्याच्यासाठी नाही, फक्त फॅमिली तुमच्यासाठी. आणि जरी तुमची फॅमिली थोडीशी लहान असेल ना तरी ही गाडी तुम्हाला चालवू शकते. त्याच्यामुळे असा अजिबात विचार करू नाही फक्त नाईन सीटरसाठीच ही गाडी आहे. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. एक वेगळी गाडी, डिसेंट गाडीचा आज हा व्हिडिओ होता, खास मी तुमच्यासाठी बनवला होता आपल्या Autowala या चॅनलच्या माध्यमातून. असेच व्हिडिओ मंडळी मी घेऊन येत असतो तुमच्यासाठी, आणि अशाच वेगळ्या काही गाड्या मी अजून तुमच्यापाशी घेऊन येणार आहे, ज्या तुमच्या आसपासच्याही असतील आणि वेगळ्याही थोड्याशा असतील. तेव्हा ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Autowala या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तिथे सबस्क्राईबचं बटन दिसते बघा, बटन दाबा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, गाडी कशी वाटली पहिली ते पण कमेंट करा, आणि तुम्हाला काय वाटलं या गाडीबद्दल तेही आम्हाला सांगा. आणि हो, परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओला भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.